माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थांच्या चरणी आपण एकदा का विलीन झालो, स्वामींना आपण आपले सारं सर्वस्व अर्पण केले की लक्षात येते की स्वामी सर्वत्र भरून आणि भारून आहेत. स्वामींचे अस्तित्व नाही अशी या विश्वात एकही जागा नाही. स्वामी ब्रह्मांड व्यापून आहेत याची सुंदर प्रचिती आपल्याला येते. आणि तेव्हा एक गोष्ट त्वरित लक्षात येते की स्वामी समर्थ आपल्या हृदयातच आहेत. ते आपले अंतःकरण व्यापून आहेत. त्यांच्याच कृपेने आपण नित्य श्वास घेत आहोत. ही जाणीव झाली की आपण स्वामीमय होऊन जातो. म्हणूनच माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपण प्रत्येक श्वास स्वामी नामाला अर्पण करावा. केवळ स्वामींच्याच नामात राहावे. अखंड नामस्मरण स्वामींच्या अस्तित्वाची सुखद चाहूल देते याची आपणच प्रचिती घ्यावी. एक लक्षात घ्या की स्वामी समर्थांच्या साक्षीने आपण एकदा का जगायला सुरुवात केली, आपले आयुष्य शाश्वत प्रकाशाने भरून जाते. कारण एकच स्वामी सर्वत्र भरून आहेत ह्याची आपल्याला जाणीव झालेली असते. हे सारे केवळ अखंड नामस्मरणानेच घडते. एकदा आपण स्वामींच्या चरणांशी विलीन झालो की संपूर्ण त्रैलोक्य आनंदाने डोलू लागते. त्या क्षणी एक तीव्र जाणीव होते की स्वामी समर्थ हेच खरे आपले मायबाप आहेत. स्वामी अनाथांचे नाथ आहेत. ही खूण त्यांच्याच सहवासात जाणवते, पटते. त्या क्षणी आपले अनाथपण संपते. आपण स्वामींच्या सहवासात सनाथ होतो. स्वामींनी आपला हात हातात घेतला आहे याची जाणीव झाल्यावर आपल्याला काय कमी पडणार आहे? स्वामी समर्थ हे चैतन्याचा गाभा आहे. त्या चैतन्याच्या प्रकाशात हे विश्व उजळून निघालेले आहे. हे सारे अनुभवण्यासाठी आपल्याला आपला भक्तिमाथा स्वामींच्या चरणांशी प्रेमाने टेकवावा लागतो. मुखाने त्यांचेच नाम घ्यावे लागते. केवळ अखंड नामाने स्वामी आपल्याजवळ येतात. स्वामींना जोडणारा धागा म्हणजे त्यांचे नाम. ज्यांच्यापाशी स्वामी स्मरण आहे त्यांच्यापाशीच नाम असते. त्यांना आयुष्यात काही कमी पडत नाही. म्हणून तुम्हाला एकच गोष्ट आवर्जून सांगते की स्वामी नामाशी एकरूप व्हा. त्यांनाच फक्त प्रेमाने हाक मारा, त्यांचीच पूजा करा, त्यांच्याच नामात राहा, म्हणजे सुख सभोवती दाटून येईल. आनंद साम्राज्यांचे तुम्ही धनी व्हाल. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्याशी थोडेसे उपासनेविषयी बोलणार आहे.
काल एका स्वामी भक्ताने विचारले की स्वामींची उपासना कशी करावी? एक लक्षात घ्या की भारतीय वैदिक संस्कृती अतिशय पुरातन आहे. आपला हिंदू धर्म हा वैश्विक आहे. संपूर्ण विश्वाचे, सर्व प्राणीमात्रांचे कल्याण चिंतणारा, कृणंतो विश्वमार्यम असा वेदघोष करणारा, सद्गुणांची पूजा करणारा हा एकमेव धर्म आहे. वैदिक काळापासून जोपासल्या गेलेल्या आपल्या ह्या सर्वश्रेष्ठ धर्मात उपासनेला फार महत्त्व दिले गेले आहे. या आपल्या वैदिक संस्कृतीत उपासनेचे मूळ खूप खोलवर रुजलेले आहे. एकूणच भारतीय तनामनात केवळ परमेश्वराचीच नव्हे तर देवदेवतांची आणि स्वामींसारख्या अवतारी पुरुषांची उपासना भिनलेली आहे. अखंड वीणेसारखी ही उपासना भक्तांच्या रंध्रारंध्रात अक्षरशः झंकारते आहे. रक्तांच्या पेशीपेशीतून स्वामी समर्थांची अंतःकरणपूर्वक साधना करणे म्हणजे उपासना. आपण जी स्वामींची उपासना करतो त्या उपासनेचा हेतू काय, तर आपल्याला जो स्वामींच्या कृपेने नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाची सर्वांगीण उन्नती आणि मुख्य म्हणजे स्वामींचे सगुण साकार दर्शन. थोडक्यात सांगायचे झाले तर स्वामींची उपासना म्हणजे स्वामींची अंतःकरणापासून केलेली आळवणी. एक सांगते की स्वामींच्या साक्षात दर्शनाची तहान लागल्याशिवाय आपली स्वामी उपासना सिद्ध होत नाही. वेदवाङ्मयातून मूळ मांडणाऱ्या आपल्या या स्वामींच्या उपासनेची सुद्धा तीन कांडे आहेत. ते तीन कांडे म्हणजे कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड. सांगायचा मुद्दा असा की या स्वामींच्या उपासनेला दृढपणे चालवावे लागते. म्हणजे काय, तर स्वामींच्या उपासनेत खंड पडून चालत नाही. आपण सारे स्वामींचे उपासक आहोत, म्हणून तर स्वामींविषयी ऐकायला, स्वामींची पूजा करायला, त्यांना नामस्मरणातून गुंफायला खूप उत्सुक असतो. स्वामींची उपासना अखंडपणे करणाऱ्या सर्वच परमभक्तांना स्वामींचे दर्शन झाल्याशिवाय राहत नाही. ही उपासना फक्त श्रद्धापूर्वक अंतःकरणाने करायची. स्वामींच्या उपासकांची दिनचर्या कशी असावी असे एक स्वामी भक्त विचारत होता. आज मी तुम्हाला थोडेसे दिनचर्येविषयी सांगणार आहे, कारण उपासना ही अतिशय नियमित असावी लागते. त्यात कुठल्याही प्रकारचा खंड अपेक्षित नाही. स्वामींच्या उपासकाने पहाटे चार वाजता उठायला हवे. त्या क्षणापासून रात्री झोपी जाईपर्यंत आपण फक्त स्वामीनाम घ्यायचे. हे स्वामीनाम घेतच प्रत्येक विहित कर्म करायचे. ही सर्व कर्मे स्वामींना अर्पण करायची. किंबहुना मी असे म्हणेन की प्रत्येक कर्म करण्यापूर्वी स्वामींना सांगायचे आणि झालेले कर्म त्यांनाच अर्पण करायचे. ह्याचा एक अर्थ असा की स्वामींच्या साक्षीने प्रत्येक कर्म करायचे कर्मात ढिलेपणा अपेक्षित नाही. जोपर्यंत आपल्या देहात प्राण आहे तोपर्यंत स्वामींच्या उपासनेचा वियोग घडणार नाही याची काळजी घ्यायची. शिवाय प्रत्येक कर्म फळाची कुठलीही अपेक्षा न ठेवता करायची. विधिवत केलेले प्रत्येक कर्म हे सत्कर्म ठरते आणि हे कर्म स्वामींच्या उपासनेचे रूप धारण करते. धान्याच्या बिया भाजून मग जमिनीत पेरल्या तर त्या बियांना जसे अंकुर फुटत नाहीत तसे कर्मफळाच्या वासनेच्या बिया भाजून कर्माच्या भूमीत पेरल्या तर कुठल्याही अपेक्षांचे अंकुर त्यांना फुटत नाहीत. त्यासाठी अखंड स्वामींना मनात गुमावावे लागते. खरे तर ही कर्म उपासना ही स्वामींची सर्वश्रेष्ठ सेवा आहे. ही अनासक्त सेवा स्वामी उपासनेचे रूप धारण करते. त्यासाठी स्वामी भक्तांपाशी शुद्धता, पवित्रता आणि निष्काम कर्मपात्रता हवी. या त्रिवेणी संगमावर स्वामींच्या नामाच्या साक्षीने नामस्मरण साधावे. अखंड नामस्मरणाचे स्नान ह्याच त्रिवेणी संगमावर स्वामी भक्तांना घडते. त्यासाठी मात्र जन्मक्षणापासून उत्तम संस्काराची जोड लाभावी लागते. त्यासाठी मनात एक भाव उमटावा लागतो की मला स्वामींची पदचिन्हे वरच्या निळ्याभोर आकाशात उमटलेली पाहायची आहेत. हा ध्यास अंतःकरणात असावा लागतो. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामींच्या उपासनेत दंग झालेल्या भक्तांची कहाणी अलौकिक असते. स्वामींचे दर्शन ह्याच भाग्यवान उपासकांना होते. स्वामींचे नित्यस्मरण हीच उपासना हा विचार पक्का ठेवून त्यांच्या अखंड स्मरणात राहायचे. पहाटेपासून सुरू झालेली उपासना स्वामींना अतिशय प्रिय आहे एवढे लक्षात ठेवा म्हणजे झाले. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी सदैव राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.